अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
दुचाकी व चार चाकीचा भीषण अपघात. तासगावच्या एकासह दोन ठार, एक गंभीर तर काही जण किरकोळ जखमी. वेगावरील नियंत्रण हाच अपघातावरील एकमेव पर्याय. जत कवठेमहांकाळ मार्गावरील लिंबेवाडी रांजणी फाट्याजवळ दुचाकी एम एच दहा डी एच सतरा सत्तावीस व कार एम एच दहा बी ए शहाण्णव अठ्याहत्तर यांच्यात झालेल्या अपघातात दोघे ठार झाले. शंकर संभाजी एडके वय चाळीस, वासुंबे तालुका तासगाव व महेंद्र अर्जुन साहनी राहणार उत्तर प्रदेश अशी ठार झालेल्यांची नाव आहेत. तासगाव तालुक्यातील काही जण कारमधून जतकडून कवठेमहांकाळच्या दिशेनं निघालेले होते. दुचाकीवरील दोघे मजूर, दोघे उत्तर प्रदेशचे, हे कवठेमहांकाळकडून जतकडे निघाले होते. लिंबेवाडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा भीषण अपघात झाला. दोन्ही गाड्यांचा चक्काचूर झाला. दुचाकीवरील महेंद्र अर्जुन साहनी राहणार उत्तर प्रदेश एक जण ठार झाला, तर कारमधील शंकर संभाजी एडके वासुंबे एक जण ठार, तर सुशांत चंदनशिवे तासगाव गंभीर जखमी, तर सागर पाटील, गौरव पाटील हे दोघेही किरकोळ जखमी झाले. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री शुक्रवारी रात्री अकरा पर्यंत उशिरा गुन्हा नोंद करण्याचं काम पोलिसात सुरू होतं. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.